आपला ग्रीन भात तयार झालेला आहे. आपण आज करणारे ग्रीन भात, त्याला लागणारे साहित्यात दोन वाट्या तांदूळ घेतले, एक वाटी कोथिंबीर घेतली, एक वाटी पुदिना घेतलाय, एक वाटी कांदा घेतलाय, चार पाच हिरव्या मिरच्या, लसूण आणि आलं आणि वाटाणा घालणार आहे फक्त, बाकी काहीच घालणार नाही, आणि मीठ आणि काजूचे तुकडे. आपण आधी घालू याच्यात तेल. आता काजू थोडेसे तळून घेऊया.
छान असे काजू परतून झालेले आहेत, आपण काढून घेऊया. आपण आता मसाला वाटून घेणार आहे. कोथिंबीर, पुदिना, आलं, लसूण, मिरची आणि थोडंसं जिरं टाकणार आहे मी वाटताना. मसाला वाटून झालाय. छान असा हिरवा रंग आलेला आहे आपल्या पेस्टला. तेल तापलेलं आहे. आपण फोडणीसाठी टाकणार आहे मोहरी, थोडेसे जिरे, बारीक चिरलेला कांदा. छान ब्राऊन होईपर्यंत आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. यात मी घालते कढीपत्ता थोडासा. फुल गॅसवरती आपण छान परतून घेणार आहे.
छान ब्राऊन असा कांदा परतून झालेला आहे आपला. याच्यामध्ये टाकूया पेस्ट. ही पेस्ट आपण थोडा वेळ परतून घेणार आहे, ज्यामुळे काय होईल, पुदिन्याचा जो डार्क स्मेल आहे तो थोडासा कमी होईल. टाकूया भिजवलेले तांदूळ. मी ग्रीन राईससाठी आंबेमोहर तांदूळ घेतलेला आहे. ग्रीन पीस, चवीनुसार थोडंसं मीठ ॲड करूया आपण. आपण याच्यात घालणार आहे गरम पाणी, ज्यामुळे आपला भात मोकळा होणार आहे. थंड पाण्याने भात चिकट होतो, सुट्टा होत नाही.
आपला भात आता पाच मिनिटं झाले. आपण याच्यावर थोडंसं तूप घालूया एक चमचा आणि एकदा हलवून घेऊया. छान असा रंग आलेला आहे भाताला. पाच मिनिटं अजून वाफ देऊया आपण याला. आपण आता आपला भात झालाय का पाहूया. छान असा भात झालेला आहे. याच्यावर घालूया आपण थोडंसं तूप.
आपला आता छान असा भात झालेला आहे ग्रीन. तुम्ही नक्की ट्राय करून बघा सगळ्यांनी. एकदा असा भात करून बघा. लाईक आणि शेअर करायला विसरू नका.